तर हे जे पार्सल आहे ते आज मला मिळालेलं आहे आणि ह्याच्यामध्ये काय आहे हे लवकरच तुम्हाला समजणार आहे. आता आपण त्याची अनबॉक्सिंग करूया. हे जे पार्सल आहे ह्याच्यामधली जी वस्तू आहे ती गृहिणींना खूप आवडेल, इतकं सुंदर अशी वस्तू आहे आणि उपयोगाची वस्तू आहे. आणि हे प्रोडक्ट जे आहे ते मी मेशोवरून मागवलेलं आहे, त्याच्यामुळे खूप स्वस्त असं मिळालेलं आहे. मला 180ला हे प्रोडक्ट पडलेलं आहे, 180 रुपयाला. तर पॅकिंग जराशी लूज होती, म्हणजे इतकी पण खास पॅकिंग नव्हती, पण खूप ठीक आहे. आता हे जे आहे ह्याचं नाव आहे गॅस स्टोव्ह शील्ड. तर पहिलं आपण प्रोडक्ट बघूया कसं आहे, नंतर त्याचा उपयोग काय आहे ते सांगेन. प्रोडक्ट जर असं डॅमेज पीस आलेलं आहे, इथे सगळं तुम्हाला दिसतंय की हे जे इथे स्टँडसारखं आहे ते तुटलेलं आहे. दाखवते मी कसं होतं. ह्या एका ह्याला तिन्ही आहेत, म्हणजे भांडं जे आहे, टोप जे आहे ते ठेवण्यासाठी सपोर्टसाठी असू शकेल हे. तर ह्या एका बर्नरला आहे पण दुसऱ्याला तुटलेलं आहे आणि वाकलेलं पीस आहे, डॅमेज पीस आहे, असं एका साईडने बेंड झालेलं आहे. तर ठीक आहे, रिटर्न तर करावंच लागेल कारण डॅमेज पीस असल्यामुळे. आता हे आपल्याला ह्या गॅसच्या शेगडीवरती बसवायचं आहे. तर हा शील्ड जो आहे तो थोडासा छोटा आहे, म्हणजे जी माझ्या शेगडीचं जे बर्नर आहे त्याच्यापेक्षा थोडासा छोटं वाटतंय, पण ठीक आहे. एका साईडने तो असा डुगडुगतोय पण बसलोय, ओके. तर ह्याचा उपयोग काय आहे हे तुम्हाला आता समजलेलंच असेल. तर ह्याचा उपयोग आहे, समजा वारा असेल, एक खिडकीच्या साईडला कट्टा असेल आणि खिडकीतून वारा येत असेल तर ती जी ज्वाळ आहे ती कधी कधी जाते आणि आपल्याला समजत नाही की गॅस चालू आहे की बंद आहे. आपल्याला असं वाटतं की गॅस चालू आहे, पण गॅस तेव्हा वाऱ्याने बंद होतो. तर वाऱ्यापासून संरक्षण मिळण्यासाठी ही शील्ड त्यांनी तयार केलेली आहे आणि ठीक आहे, पण मला ही रिटर्न करावी लागणार. आता आपण गॅस पेटवून बघूया की खरंच ह्याचा यूज चांगला आहे की कसा आहे तो. तर आता मी गॅस लावून बघते. तर इथे गॅस लावलेला आहे आणि मी एक पातेलं ठेवते, टोप ठेवते, त्याच्यामध्ये पाणी ठेवून देते. आता तुम्हाला इथे दिसतच असेल की थोडंसं ते शील्ड जी आहे ती पसरलेली आहे. थोडीशी अशी वरपर्यंत असती तर तो जो गॅस जो आहे, ज्वाळ जी आहे ती बाहेर आली नसती. तर थोडंसं ते पसरलेलं आहे. बाकी मस्त आहे प्रोडक्ट. तर तुम्हाला जर हे प्रोडक्ट आवडलं असेल तर तुम्ही मेशोवरूनच मागवा, कारण ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवरती जरा जास्त रेंज आहे, मेशोवरती कमी रेंज आहे. तर तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि जे कोणी नवीन असतील आपल्या चॅनलवरती त्यांनी ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर असंच भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान छान राहा.
छान छान राहा, आमचे व्हिडिओ नक्की पहा. बाय.
धन्यवाद.